जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांची KYC करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट, याच्यामध्ये KYC करण्यासाठीची शेवटची तारीख काय असणार, KYC कशी करावी लागणार आहे, या सर्वांच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी महिला लाभार्थ्यांच्या माध्यमातून धडपड केली जात होती. बऱ्याच साऱ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून KYC करण्यासाठी सांगितलं जात होतं, परंतु अद्याप राज्य शासनाच्या माध्यमातून याच्या संदर्भातील कुठल्याही प्रकारचं परिपत्रक किंवा सूचना निर्गमित करण्यात आलेल्या नव्हत्या. आणि अखेर आज अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना KYC करण्यासाठीचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं परिपत्रक आज अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये आधार ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना ई KYC करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. याच्यासाठी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती ई KYC नावाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती ई KYC नावाचे ऑप्शन ऍड करण्यात आलेली आहे. पूर्वीपासून ते ऑप्शन त्या ठिकाणी अवेलेबल आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर लाभार्थ्याला आधार नंबर आणि दिलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओटीपी पाठवला जाईल. हा ओटीपी चेक केल्यानंतर त्या लाभार्थ्याची KYC झालेली आहे की नाही हे तपासलं जाईल. झालेली असेल तर आपली KYC पूर्वीच झालेली आहे असं सांगितलं जाईल आणि जर KYC झालेली नसेल तर KYC झालेली नाही असं त्या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याच्यानंतर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती जो काही ओटीपी टाकलेला आहे तो ओटीपी टाकून या ठिकाणी सबमिट करायचे. त्याच्यानंतर ई केवायसीच्या पृष्ठावरती पती, वडील यांचा आधार नंबर नमूद करून पडताळणी संकेतांक क्रमांक कॅप्चा नमूद करावा लागणार आहे. त्याच्यानंतर प्रमाणीकरणासाठी एक ओटीपी पाठवला जाईल. नंतर पती आणि वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवरती एक ओटीपी येईल, तो ओटीपी त्या ठिकाणी त्या ठिकाणी एंटर करावा लागणार आहे. याच्यामध्ये जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे. याच्यानंतर लाभार्थ्याचं एक डिक्लेरेशन असेल, माझ्या कुटुंबामधील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत, किंवा याच्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. याच्यानंतर हा जे काही चेकबॉक्स आहे त्याच्यामध्ये होय नाही जे काही आपली माहिती असेल ती त्या ठिकाणी टिक करायची आहे आणि खाली आपल्याला KYC सबमिट करण्याचं ऑप्शन दिलं जाईल, त्याच्यावरून आपल्याला KYC सबमिट करायची. अशा प्रकारचे एक परिशिष्ट अ जोडण्यात आले आहे आणि या परिशिष्टाच्या आधारे KYC करण्याची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, चालू आर्थिक वर्षामध्ये म्हणजे या वर्षीची KYC करण्यासाठी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पुढील दोन महिन्यामध्ये म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी महिला लाभार्थ्यांना आपली KYC करावी लागणार आहे. दोन महिन्याची मुदत या परिपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि आता इथून पुढे प्रत्येक वर्षी जून महिन्यापासून ही ई KYC सुरू केली जाणार आहे. तर अशा प्रकारचे एक महत्वाचं असं परिपत्रक काढून आता याच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना आपली ई KYC आणि जे काही स्वयं घोषणापत्र आहे ते डिक्लेरेशन ऍड करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ई केवायसीच्या संदर्भातील हे एक महत्वाचं असं अपडेट होतं. हे परिपत्रक आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ई KYC ऑनलाईन पद्धतीने कशी करायची याच्याबद्दल देखील आपला व्हिडिओ लवकरच येईल. जर तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे जर जमत नसेल तर तो व्हिडिओ पाहून सुद्धा आपण नक्की ई KYC करू शकता. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.